बरेच दिवस झाले एकही लाँग व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण इतकं काय काय घडतं आहे ना पर्सनल लाईफमध्ये. मी PCMCमधून पुण्याला शिफ्ट होती आणि सगळ्यात पहिली सुरुवातच झाली शिफ्टिंगला माझ्या ह्या बोर्डपासून. ॲक्च्युली मी तो शिफ्ट नाही केलेला, तो मी अक्षरशः भंगारमध्ये दिलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, माझं अगोदर दुकान होतं लग्नाच्या अगोदर आणि लग्नानंतरनं लगेच राहिलेली प्रेग्नेन्सी वगैरे ह्याच्यामुळे मला काही दुकान कंटिन्यू करता आलं नाही माझं. मागचे 2.5 वर्ष झाले तो बोर्ड मी ठेवला होता अगदी व्यवस्थित सांभाळून, पण म्हणलं आता तर काही शक्य नाही आहे दुकान टाकणं पुन्हा पहिल्यासारखं, कारण बाळाची जबाबदारी आहे आणि पडल्या पडल्या तो खराब होत होता. आणि ज्यावेळेस मी तो म्हणलं विचारूयात आपण कुणाला, पण कोण घेणार ना, ऑलरेडी शॉपचं नाव वगैरे असलेला तो आहे. मग आमचं फायनली ठरलं की भंगारमध्येच द्यायचा, कारण नवीन जिथे राहायला जाणार आहोत ना तिथे एवढी आमच्याकडे जागा नसणार आहे की तो बोर्ड ठेवता येईल आम्हाला. आणि इथे आम्ही आमच्या दारात बाहेर ठेवला होता, कोणी असं काही बोलत वगैरे नव्हतं, तर त्याच्यामुळे कधी काही असा प्रश्न पडलाच नाही त्या बोर्डचा विचार करण्याचा. आणि मग आम्ही दोघांनी मिळून डिस्कशन केलं की तो असंही सपोज अजून 3 वर्ष जर मी दुकान नाही टाकलं तर 3 वर्षानंतर ना त्याला रिपेअर करायला जेवढा खर्च येणार आहे तेवढ्यामध्ये एखादा नवीन बोर्ड घेता येईल. आणि माहीत नाही 3 वर्षांनंतरनं पण दुकान टाकणं होणार आहे की मी घरूनच काम कंटिन्यू करेल वगैरे. तर त्यामुळे मनावर दगड ठेवला आणि तो बोर्ड फायनली भंगारमध्ये देऊन टाकला. आणि ज्यावेळेस भंगारवाल्याला बोलवलेलं त्यांनी तर म्हणजे काय त्याची किंमत दिली आहे तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. 35,000चा बोर्ड तो 40 रुपये बोलत होता भंगारमध्ये. त्याला म्हणलं जा बाबा तू असंच घेऊन जा, काहीच देऊ नको मला त्याचे. आणि गेला माझा बोर्ड. खूप वाईट वाटलं, पण त्यानंतर नाही ना मी लगेच काम करायला सुरुवात केली. मला काही ऑर्डर होत्या इकडच्या कस्टमर्सच्या, म्हणलं कामामध्ये बिझी राहिलं ना तर मग त्या गोष्टीचा विचार करून फार जास्त त्रास होणार नाही. म्हणून मी ड्रेसेस वगैरे कट करायला घेतले. ह्या कस्टमरचे आहेत ना 2 ड्रेसेस होते. सिगारेट पॅन्ट आहे दोन्हीच्या खाली आणि वर टॉप शिवायचा आहे. तर एक butter crepe sorry organza fabric आहे आणि हे दुसरं जे आहे ते क्रेपमधलं फॅब्रिक आहे, पण त्याच्यावर थोडंसं असं डिझाईन आहे. तर हे जे फॅब्रिक आहे ना ते 1.5च मीटर सॉरी 2च मीटर होतं, 2 2.25 मीटर. पण कस्टमर काय मला म्हणली की मला पॅन्ट आणि टॉप दोन्ही करता आलं तर बघा. तर मी पाहिलं तर त्याचा पणा खूप मोठा होता, 52चा पणा होता या कपड्याचा. त्यामुळे म्हणले ठीक आहे होऊन जाईल ह्याच्यामध्ये पॅन्ट पण आणि टॉप पण. कस्टमर मला म्हणलेली टॉप शॉर्ट झाला तरी चालेल, पण होऊन गेले त्याच्यामध्ये, कारण स्लीवलेस टॉप करायचा होता. आणि हे जे दुसरं फॅब्रिक आहे ते ऑर्गॅन्झा आहे, ते 4 मीटर होतं, तर त्याच्यामध्ये पण पॅन्टही करायची आहे आणि टॉप पण करायचं आहे. हे जे दोन्ही फॅब्रिक आहेत ना, कस्टमरनी माझ्या सांगण्यावरून बाबाजान चौकमधून आणले होते. तुम्हालाही जर फॅब्रिक घ्यायचं असेल ना ड्रेसेस वगैरे स्टिच करण्यासाठी, तर तुम्ही बाबाजान चौकात जाऊन पाहू शकता. खूप स्वस्त, म्हणजे जे व्हाईट कलरचं होतं ना ते पूर्ण जे 2 मीटर कापड आहे ते 150 रुपयाचं होतं 2 मीटर. आणि हे जे मी ऑर्गेन्झा कट करते ना ते 4 मीटर काहीतरी 220 रुपये समथिंगचं तिला भेटलं होतं कट पीसमधून. आणि माझं फॅब्रिक वगैरे कट करून झालं. त्यानंतरनं रात्रीच मग डायरेक्ट मी तुम्हाला दाखवते, शिवला वगैरे जेवायला दिलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर मी ड्रेसेस स्टिच करायला घेतले, कारण मला लवकरात लवकर हे काम संपूर्ण आहे ना माझ्या मैत्रिणीच्या लग्नाची कामं करायला घ्यायची होती. आणि इथे मी तुम्हाला हेच सांगते की खूप जास्त गरम होतं आहे, कारण माझा जो कामाचा पूर्ण सेटअप आहे ना बाल्कनीमध्ये केलेला होता. वर पत्रा आहे पण तरी पण ऊन तर लागतंच आणि पत्रा पूर्ण तापतो बाल्कनीमधला, त्यामुळे खूप जास्त गरम होत होतं. आणि घरात कुठे मी नाही करू शकत, कारण शुभ पण आहे आणि तो झोपलेल्या वेळातच मला काम करून घ्यावं लागतं आणि प्लस धागे दोरे पण पडतील, तर त्यामुळे मी बाल्कनीतच काम करत असते माझ्या. आणि ही जी लेस लावते ना मी, ती कस्टमरनीच सांगितलेली एखादी लेस लाव, प्लस तिच्या मुलीसाठी एक ड्रेसही शिवायचा होता साडीपासून, तर तो शिवल्यानंतर मी एकदा शिवला ट्राय करून पाहिला कसा दिसतोय. कस्टमरचं काम पूर्ण झालं. त्यानंतर ना आता मैत्रिणीचं काम करायचं होतं, तर हे जे कापूस आहेत ना आपले फुलवाती, त्यापासून खूप इंटरेस्टिंग गोष्ट मी बनवली आहे. पुढे मी शेअर करतेच व्लॉगमध्ये तुमच्यासोबत. त्या अगोदर मैत्रिणीचा आहे ना लेहंग्यावरचा जो एक ब्लाऊज आहे ना तो स्टिच करते. तिचा रिसेप्शनचा लेहंगा आहे हा, तर तो करून घेते. तर विषय असा आहे की हा खूप असा भडक ऑरेंज कलर आहे आणि मी तिला काय म्हणाले होते की आपण जे त्यांनी लेहंग्यासोबत ब्लाऊज दिले ना त्याच्यापासून शिवून घेऊयात ब्लाऊज आणि त्याची स्लीव्जसाठी ऑर्गेन्झा फॅब्रिक आणून आहे ना स्लीव्ज वेगळी करू, म्हणजे ते छान दिसेल. आणि तेवढ्यात मिशोचं एक माझं पार्सल रिसीव्ह झालं. मी ही लेस मागवली होती मिशोवरून, कारण तिच्याच माझ्या मैत्रिणीच्याच एका हळदीच्या लेहंग्याच्या ब्लाऊजला मला ही लेस लावायची आहे. तो ब्लाऊज शिवून आठवडा झाला होता, पण फक्त ह्या लेससाठी राहिलं होतं. तर मला शॉपमध्ये खूप महाग भेटत होती ही लेस आणि मला मिशोवर आहे ना 4 मीटर लेस 99 रुपयाला का 98 रुपयाला भेटली, जे की मला शॉपमध्ये ना 40 ते 50 रुपये मीटर ही लेस सांगत होते. तर त्यामुळे मी मिशोवरून ती ऑर्डर केली होती. तिच्या त्या ड्रेसला लावून घेतली आणि संध्याकाळीच माझी मैत्रिणी येणार होती, तर त्याच्यामुळे मग तिच्यासाठी स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवला. तुम्हाला दिसत असेल की मी एवढे सारे कपडे चेंजेस केलेत, पण हा जो व्लॉग आहे ना तो एका दिवसाचा नाही आहे. मी एक 2 ते 3 दिवसांचं तुम्हाला एकत्र दाखवते, कारण मी खूप जास्त बिझी असल्यामुळे ना फार जास्त काही मला शूटही करता येत नव्हतं.
आणि शिफ्टिंगचं वगैरे सगळं काम, त्यामुळे एडिटिंग पण बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग पडलं होतं. मैत्रीण आल्यानंतर ना आम्ही तिचा जो हळदीचा लूक आहे ना त्याची तयारी करायला सुरुवात केली. आणि शुभ इतका मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता ना, पण तरी पण आमचं काम चाललं होतं. आमच्या अगदी मनात पण नव्हतं की तिच्या लग्नाच्या अगोदर अशा पद्धतीने म्हणजे कपड्यांच्या निमित्ताने आमच्या दोघींना एवढा जास्त टाईम एकत्र घालवता येईल, कारण ती आता लग्न करून खूप जास्त लांब चालली आहे. तर त्यामुळे ना ड्रेसेसची तयारी करता करता ना आमच्या खूप साऱ्या गप्पा पण झाल्या, कारण म्हणजे मस्त वाटलं टाईम वगैरे घालवल्यानंतर वगैरे. आणि माझ्या ह्या प्रोफेशनचाच हा कुठेतरी फायदा म्हणावा लागेल, नाहीतर असलं काही माझं प्रोफेशन नसतं तरी ती किती वेळ साधारण एकदा जेवायला वगैरे आली असती आणि फार फार तर टाईम काढून एखाद्या दिवशी भेटायला आली असती, का तर लग्नासाठी म्हणजे लग्नानंतर लांब जाणार आहे म्हणून. पण तिचे ड्रेसेस वगैरे बनवायचे होते आणि मलाही बाळामुळे एकटीला एवढं शक्य होणार नाही म्हणून मग तीही आली होती मदत करण्यासाठी. आणि खूप सुंदर तिचं हळदीचं लूक आम्ही तयार केलेलं आहे. तसं तर आम्हाला ह्या ज्या फुलवाती आहेत ना थोड्याशा कमी पडल्या होत्या, पण कसं तरी मॅनेज केलं. म्हणजे अगदी ज्या पद्धतीने मी इमॅजिन केलं होतं ना पूर्णपणे तसं नाही, पण खूप छान झालेलं आहे. ती तर खूप जास्त खुश आहे आणि एवढ्या वेळा मला thank you म्हणली ना ह्या लुकसाठी की म्हणजे माझ्यामुळे तिला तिच्या म्हणजे मनातही नव्हतं असं डिझाईन घालायला भेटणार आहे. तर तिनेच येताना आहे ना हे ऑर्गेन्झा फॅब्रिक घेऊन आली होती, कारण मला शॉपमध्ये फारसं जाणं काही होत नाही आणि माझ्या घराजवळ जे शॉप होतं ना तिथे एक्झॅक्ट मॅचिंग शेड भेटत नव्हतं मला ऑर्गेन्झाचं. तर त्याच्यामुळे ना मी तिच्या ब्लाऊजला जे आहे ना ऑर्गेन्झाची पफ स्लीव्ज करते आहे, ज्यामुळे कसं जे काही ऑरेंज कलर खूप जास्त डार्क वाटत होतं ना थोडासा तो कलर बॅलन्स होऊन जाईल ऑर्गेन्झामुळे. आणि जे काही लेहंग्याच्या स्लीव्सचं कापड होतं ना त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी जी होती ना ती आम्ही कट करून ह्याच्यावरती जस्ट त्याचे पॅचेस लावणार आहोत. तिचे जे जे लुक्स मी क्रिएट केलेले आहेत ना तर तिच्याकडून मी फोटोज घेईल तिचं लग्न झाल्यानंतर आणि ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही मला नक्की सांगा तेव्हा की तुम्हाला कसं वाटलं माझं काम. ती मदतीला आल्यामुळे माझं एवढं फास्ट कामं झाली, हा ब्लाऊज पण झाला. त्यानंतरनं तिच्या हळदीच्या लुकसाठी मस्तपैकी मी ज्योती पण डिझाईन केलेली आहे तिची, तीही शेअर करेल तुमच्यासोबत लवकरच. आणि हा तिचा आम्ही दुपट्टा बनवत होतो. ऑलमोस्ट आहे ना आम्हाला 18 तास लागले हा संपूर्ण कंप्लीट करायला. पण खरंच सांगते इतकं सुंदर ह्याचं लुक झालेलं आहे ना, म्हणजे तुम्ही माझा अवतार पाहूच शकता, अक्षरशः तोंड वगैरे सुजलेलं आहे माझं. आणि ऊन वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचं गरमी घामाने डबडबलं होतं. पहाटे 4 वाजेपर्यंत जागलं होतं, इतकं काही त्याच्यामध्ये मध्ये मध्ये शुभकडे लक्ष देणं तर आहेच. आणि हे सगळं आम्हाला दोघींना एवढं निवांत यासाठी करता येत होतं कारण 8 दिवस हे घरी नव्हते, कामानिमित्त ते संभाजीनगरला गेलेले होते. तर त्यामुळे आम्ही पण रिलॅक्स होतो. अगदी सिम्पल असं स्वयंपाक करणं आणि खाणं आणि मग लगेच कामाला लागणं एवढंच चाललेलं. आणि ज्या दिवशी सिमरन जाणार होती ना त्याच दिवशी माझा भाऊ पण आला, कारण आम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं शिफ्ट करायचं आहे.
तर त्यामुळे हिचं काम झालं की लगेच आम्हाला शिफ्टिंगच्या तयारीला लागायचं आहे. आणि इथे तिचे सगळे लुक्स रेडी झालेले आहेत. आत्ता काय मी तुम्हाला क्लिअर एवढं दाखवू शकत नाही आहे, कारण तिचं लग्न व्हायचं आहे अजून आणि मला तिच्यासाठीच ते स्पेशल मोमेंट ठेवायचे आहे. चला तर आता सिम्मी चाललेली आहे, तर शेवटचं एकदा लग्ना अगोदरचं तिला भेटून घेतलं आणि मीही आता माझ्या पॅकिंगला लागते, कारण मला इथे शिफ्ट व्हायचं आहे इथून. तर त्यामुळे भेटेल आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.